श्री पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर आणि संत गाडगेबाबा विद्या मंदिर पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने पंचवीस सात पंचवीस ते तेरा आठ पंचवीस पर्यंत शालेय अनुभव कार्यक्रमाचं आयोजन या प्रसंगी करण्यात आलेलं होतं. सन्माननीय विचारपीठ विचारपीठावर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय लोखंडे सर, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख व्याख्याता पाहुण्या सौ रुपाली मलंग मॅडम, माझे सहकारी खिस्ते सर आणि या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गांडोळे सर आणि अभिरूप मुख्याध्यापक कांबळे सर आणि या शाळेतील सर्व गुरुवर्य, माझे लाडके प्रशिक्षणार्थी विद्यार्थी मित्रमैत्रिणी आणि या सगळ्यांपेक्षा लाडके असणारे जे माझं मनोगत, माझं मार्गदर्शन जे शांतपणाने ऐकून घेत आहेत असे सर्व या शाळेचे लाडके विद्यार्थी, सर्वांना सर्वप्रथम मी नमस्कार करते. आणि हा जवळपास दोन अडीच आठवड्याचा हा शालेय अनुभव छान पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांनी, खरं तर आम्ही त्यांना वेळोवेळी सूचना द्यायच्या, त्या सूचनांचं पालन करत त्यांनी स्वतःमध्ये छान पद्धतीने बदल घडवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि यापुढेही एक चांगलं व्यक्तिमत्व, एक चांगला माणूस आणि एक शिक्षक म्हणून त्यांची भूमिका ही सर्वात महत्वाची भूमिका असणार आहे. कारण आर्य चाणक्य यांनी एके ठिकाणी असं म्हटलेलं आहे की भारताचं जे भवितव्य आहे हे वर्ग खोल्यामध्ये जरी घडत असलं तरी सुद्धा शिक्षक कभी साधारण नहीं होता, शिक्षक कभी साधारण नहीं होता, निर्माण और प्रलय दोनों उनकी गोद में पलते हैं. म्हणजे नवनिर्माणाची क्षमता, सृजन क्षमता ही शिक्षकाच्या अंगीच असते. म्हणून जरी राष्ट्रपती पदापर्यंत असेल किंवा पंतप्रधान पदापर्यंत जरी आपण गेलो असलो तर हे घडवण्यापाठीमागे शिक्षकाची महत्वाची भूमिका असते. म्हणून शिक्षकाचं सामाजिक अभियंता म्हणून त्यांचं योगदान खूप महत्वाचं आहे. याचीही जाणीव भविष्यकाळामध्ये विद्यार्थी शिक्षकांनी ठेवणं फार गरजेचं आहे. खरं तर लोखंडे सर आम्हाला वेळोवेळी ही शाळा उपलब्ध करून देतात. त्यांचे ऋण, मला असं वाटतं की त्यांचे ऋण न मांडण्यापेक्षा, कारण सातत्याने त्यांचा आमचा संबंध किंवा या शाळेच्या माध्यमातून, शालेय अनुभवाच्या माध्यमातून येत असतो आणि त्यामुळे मी त्यांचं ऋण नाही व्यक्त करणार, तर त्यांच्या ऋणामध्ये राहू इच्छिते आणि त्या सर्व शिक्षकांचंही मी मनस्वी आभार या माध्यमातून मानू इच्छिते. आणि खरं तर जाता जाता एक छोटंसं उदाहरण मला द्यावंसं वाटतं. ऐकणार ना? तुम्हाला इंग्लंड देश माहित आहे, तर इंग्लंड या देशामध्ये जसं आपल्या पंढरपूरला कोणती नदी वाहते?
चंद्रभागा, बरोबर. तर इंग्लंडमध्ये थेम्स नदी आहे आणि ही थेम्स नदी इतकी सुंदर आणि स्वच्छ नदी आहे आणि ती नदी, त्या नदीमध्ये असणारं पाणी हे निळशार असं पाणी आहे. आणि त्याच थेम्स नदीच्या काठावर एक शाळा असते आणि प्राथमिक शाळा असते. प्राथमिक शाळेतील तिसरीचा वर्ग असतो आणि या तिसरीच्या वर्गामध्ये पंचवीस विद्यार्थी हे शिकण्याचं काम करीत असतात आणि शिक्षक शिकवण्याचं काम करीत असतात. एके दिवशी शिक्षक म्हणतात की चला आपण या शनिवारी मी तुम्हाला निबंध लिहायला देणार आहे आणि सर्वांनी तुम्ही कोरा कागद प्रत्येकाने घेऊन यायचं आहे. आणि मग सर्व विद्यार्थी काय करतात, कोरा कागद ते घेऊन येतात. शनिवारचा दिवस उजाडतो आणि ते शाळेमध्ये प्रवेश केल्यानंतर शिक्षक विद्यार्थ्यांना निबंध लिहायला सांगतात. पंचवीस विद्यार्थी सर्वांचे कान डोळे त्या शिक्षकाकडे असतात आणि ते सर्वजण शिक्षक जे काही सांगतात ना त्याकडे ते इतकं निरीक्षण देऊन आणि लक्षपूर्वक ते ऐकत असतात आणि शिक्षक त्यांना निबंध लिहायला सांगतात. आता चोवीस विद्यार्थी असे असतात की त्यांना सर्व काही ओके, आता जसं तुम्ही ओके म्हणता की नाही बसून, काही जणांचं लक्ष आहे, काहींचं नाही, काही जण ऐकतात. असे सर्व विद्यार्थी त्या वर्गामध्ये असतात आणि शिक्षक त्यांना निबंध लिहायला सांगतात. विषय असतो की संध्याकाळचा थेम्स नदीचा परिसर किंवा संध्याकाळची थेम्स नदी. चोवीस विद्यार्थी लगेच तो कागद ओपन करतात, उघडतात आणि लगेच निबंध लिहायला सुरू करतात. शिक्षकांचं लक्ष प्रत्येक विद्यार्थ्यावरती असतं. आता मागचे विद्यार्थी काय बोलतात, कुणाचं लक्ष आहे, कोण काय करतंय, चुळबुळ कोण करतंय, ह्या सगळ्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन शिक्षकांचं असतं. जसं तुम्ही आता करीत आहात, ते शिक्षक त्या विद्यार्थ्याकडे लक्ष देतात. चोवीस विद्यार्थी निबंधाचा तो कागद सुरू करतात निबंध लेखन करायला आणि काही चार पाच ओळी लिहितात, काही जणांचं पाच मिनिटामध्ये दहा ओळीचं लेखन झालेलं असतं. पण एक मात्र विद्यार्थी जो असतो तो मात्र विद्यार्थी काहीच करत नाही, शांत एकाग्र चित्ताने तो विचार करीत असतो. शिक्षकाला वाटतं माझे चोवीसच्या चोवीस विद्यार्थी हे सगळे कामाला लागलेले आहेत, म्हणजे मी जे काही सूचना दिलेली आहे त्या सूचनांचं पालन हे सर्व विद्यार्थी करीत आहेत, मग हा एकच विद्यार्थी त्या प्रवाहामध्ये का सामील होत नाही असा विचार शिक्षकाला येतो. आणि काही कालावधीनंतर तो लगेच मुलगा जो शांत बसलेला असतो तो लगेच त्याचा कागद तो काय करतो, समोर धरतो आणि फक्त दोनच वाक्य तो त्या कागदावरती लिहितो. शिक्षक सगळ्यांचे पेपर गोळा करतात आणि ते घेऊन जातात. सोमवारचा दिवस उघडतो आणि सर्व जे पेपर असतात, जो निबंध प्रत्येकाने लिहिलेला असतो तो निबंध घेऊन सर्वजण शिक्षक शिक्षक ते निबंधाचे कागद घेऊन येतात आणि त्या मुलाला उठवतात आणि त्या मुलाला म्हणतात की दहा पैकी दहा गुण तुला पडलेले आहेत. चोवीस विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो, म्हणजे आम्ही इतकं लिहिलेलं आहे आणि दोनच लाईन लिहिलेले आहेत आणि तो शांतपणे वर्गामध्ये निबंध लिहायला दिल्यानंतर बसलेला हा विद्यार्थी हा दहाच्या दहा मार्क या मुलाला कसं मिळू शकतात? तर त्या मुलांनी काय लिहिलं होतं जाणून घ्यायचंय तुम्हाला?
त्या मुलांनी लिहिलेलं होतं की संध्याकाळच्या थेम्स नदीमध्ये त्या जो काही चंद्र आहे त्या चंद्राचा प्रकाश थेम्स नदीमध्ये पडलेला आहे आणि ती नदी त्या चंद्राकडे पाहून ती हसत मुखाने संथ गतीने वाहते. खरं मित्रांनो, ह्या दोन वाक्यामध्ये इतका अर्थ दडलेला होता. ही जी कल्पना आहे ती त्या मुलाला सुचली आणि जगातला लॉर्ड बायरन नावाचा जो कवी आहे, इंग्रजी कवी, तो जगभर प्रसिद्ध झाला. समजा एखादा विद्यार्थी शांत बसलेला आहे, याची जाणीव जर शिक्षकाने नक्कीच वेळीच जर करून घेतली तर तो आज जगप्रसिद्ध कवी म्हणून त्यांची ओळख जगभर झालेली आहे. हेच शिक्षकाचं काम असतं की आपल्या विद्यार्थ्याच्या सृजनाला चालना देणं. आणि हा जर शिक्षक या पद्धतीने आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यातील गुणवत्तेला जर आपण संधी देत गेलो तर नक्कीच आपले उद्याचे भावी हे विद्यार्थी वेगवेगळ्या चांगल्या गोष्टी करू शकतात. याची शाश्वती फक्त आणि फक्त शिक्षकाला असते. ही भूमिका प्रत्येकाने आपण आपल्या आयुष्यामध्ये जपावी. आणि खरं तर अवेळी माझं हे बोलणं झालेलं आहे, त्याबद्दल मी नम्र या ठिकाणी माफी मागते आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवते. धन्यवाद.